नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी खरंच ब्राझीलमध्ये असं काय घडू शकतंय की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो पाच हजार पार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, ब्राझीलचा जर विचार केला तर ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो की ब्राझीलमध्ये होणारं जे उत्पादन आहे ते जवळपास पंधराशे ते सोळाशे लाख टनांच्या आसपास आहे. जगामध्ये सोयाबीनचं होणारं उत्पादन जवळपास चार हजार लाख टनांच्या आसपास, त्यापैकी एकटा ब्राझील जवळपास पंचेचाळीस टक्क्याच्या आसपास सोयाबीन उत्पादन घेतो, म्हणजे जवळपास पंधराशे ते सोळाशे लाख टन. आणि लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझीलमधील कास्तकार बांधव नाराज आहे, कारण गेल्या वर्षभरात त्यांना मिळालेला दर हा अत्यंत कमी आहे.
त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, त्यांना मिळालेला दर कमी आहे, त्यामुळे आता ब्राझीलमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू झाली आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझीलमध्ये जी सोयाबीनची पेरणी सुरू झाली ती सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या नव्वद दिवसात होत असते. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझीलमधील कास्तकार बांधव या ठिकाणी सोयाबीनच्या ऐवजी दुसऱ्या पिकाला पसंती देण्याची शक्यता आहे. जर असं घडलं मित्रांनो, यामुळे वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत सोयाबीनच्या पेरणीत घट झाली तर आपोआप उत्पादनात घट होणार, चारशे लाख टनांपर्यंत उत्पादन घटू शकते. आणि असं घडलं तर मित्रांनो लक्षात घ्या, भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात खूप मोठा गॅप तयार होऊ शकतो. हाच तो गॅप, हीच ती परिस्थिती जी देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावासाठी पोषक ठरू शकते. आणि या पोषक परिस्थितीमध्ये जर भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण ब्राझीलमधील ही संपूर्ण परिस्थिती आपल्या लक्षात कधीपर्यंत येईल ते समजून घ्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझीलमधील पेरणी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यात होणार आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत सगळे चित्र स्पष्ट होईल आणि पंधरा डिसेंबरच्या आसपास आपल्याकडे आकडेवारी त्या ठिकाणी यायला सुरू होईल. आणि त्याचा अर्थ लक्षात घ्या, आकडेवारीमध्ये जर त्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थिती दिसली, उत्पादनातील घट व पेरणीतील घट जर त्या ठिकाणी आढळून आली तर शंभर टक्के पंधरा डिसेंबरच्या नंतर देशांतर्गत बाजार सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन जर बाजारभाव पाच हजार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होऊ शकतो का, या प्रश्नाचं उत्तर आहे होय, शंभर टक्के. पंधरा डिसेंबर नंतर ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पार. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.